शासनाचे परिपत्रक असतानाही तलाठी कार्यालयात खाजगी इसमाच्या नेमणुकीचे गूढ कायम असल्याचे चित्र हवेली तालुक्यात प्रचंड प्रमाणात गाजत आहेत. त्याच हवेली तालुक्यातील सोरतापवाडी तलाठी कार्यालयात खाजगी इसमाचे उघड उघड साम्राज्य सुरू असल्याचा गंभीर आरोप शेतकरी विशाल संभाजी वाईकर यांनी केला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ प्रकाशित करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला आहे. महसूल विभागाचे जावक क्रमांक कावी तीनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस तसेच एकोणवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या संकीर्ण दोन हजार चोवीस प्रक्र तीनशे त्रेसष्ट ऑब्लिक ई दहा ही दोन कठोर परिपत्रके लागू असतानाही सोरतापवाडी तलाठी कार्यालयात अक्षय पिसाळ आणि भाऊसाहेब चौधरी यांचा बिनधास्त वावर सुरूच असल्याचा आरोप आहे. संवेदनशील शासकीय संगणकावर बसून सातबारा, नोंदवही, चलन स्वीकारणे आणि अभिलेख हाताळणे अशी कामे हे दोघे खुलेआम करत असल्याचे वाईकर यांनी सांगितले. शेतकरी विशाल वाईकर म्हणतात, पूर्वी आम्हाला हे सरकारीच कर्मचारी वाटत होते, पण परिपत्रक आणि नियुक्तीची माहिती पाहिल्यानंतर खरा भस्मासूर समोर आला. तहसीलदारांनी याआधीच खाजगी मदतनीसांवर बंदी घालण्याचे आदेश दिले होते, तरीही परिस्थितीत कोणताही बदल झाला नसल्याचा दावा वाईकरांनी केलाय. ई पीक पाहणीसाठी तात्पुरती नेमणूक असलेला अक्षय पिसाळ नियुक्ती संपूर्णही संगणकावर बसताना दिसतो. यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यांना प्रवेश कोण देतो, पगार कोण देतो आणि सरकारी प्रणालीची परवानगी कोणाच्या आदेशाने? या संपूर्ण प्रकरणात तलाठी, मंडल अधिकारी आणि अप्पर तहसीलदार यांच्या भूमिकेवरही वाईकरांनी गंभीर संशय व्यक्त करून विभागीय व आर्थिक चौकशीची मागणी केली आहे. खाजगी व्यक्तींकडून सरकारी अभिलेख हाताळणे म्हणजे सरळ कायद्याचा भंग असून संबंधितावर तत्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी शेतकरी विशाल वाईकर यांनी केली आहे.
एक शेतकरी या नात्याने एक हा व्हिडिओ पोस्ट करतोय की मी मागच्या व्हिडिओमध्ये सोरतापवाडी येथील तलाठी कार्यालयामध्ये काम पाहणाऱ्या खाजगी खाजगी इस्मांबाबत एक व्हिडिओ आला होता. त्या व्हिडिओमध्ये सोरतापवाडी येथील खाजगी इस्मांचं जे साम्राज्य आहे, खाजगी इस्मांनी त्या ठिकाणी जो एक स्वतःचा अस्तित्व निर्माण केलं आहे, त्यामधून सर्वसामान्य शेतकऱ्यावरती होणारा अन्याय आणि त्या खाजगी इस्मांना त्या ठिकाणी तेथील तलाठी भाऊसाहेब असतील आणि इतर कोण अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांनी त्यांना दिलेलं ज्या अस्तित्वाचं जे बळकटीकरण आहे त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी हा मी दुसरा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये ज्या वेळेस मला समजलं की पूर्वी मला हे माहीत नव्हतं की अक्षय पिसाळ आणि भाऊसाहेब चौधरी हे त्या ठिकाणी खाजगी इसम म्हणून काम पाहतात. मी समजायचो त्यांना की ते त्या ठिकाणी एक क्लार्क किंवा कोतवाल किंवा इतर पदावरती ते त्या ठिकाणी काम पाहतात, कारण की मला त्याचं एवढं त्यांचं काही माहीत नव्हतं. परंतु ज्यावेळेस सकाळ पेपरने सोरतापवाडीच्या बाबतीत ऑक्टोबर महिन्यामध्ये तेरा तारखेला एक बातमी केली होती, त्या बातमीमध्ये तहसीलदाराच्या आदेशाला केराची टोपली हे हेडिंग होतं त्याचं आणि त्या ठिकाणी सोरतापवाडी येथील खाजगी इस्मांच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण केला होता आणि त्यावेळेस तेथील तलाट्यांनी त्याच्यावरती उत्तर दिलं होतं की आमच्या इथे भाऊसाहेब आणि कोतवाल यांच्याशिवाय कोणीही व्यक्ती काम करत नाही. तर मी त्यावेळेस त्या परिपत्रकाचा माहिती काढली की हे परिपत्रक काय असतं आणि त्याच्यामध्ये खाजगी इसम हा काय प्रकार असतो, त्याचा अभ्यास केला असता किरण सुरवसे सरांनी आदेश क्रमांक तीनशे पन्नास दोन हजार तेवीस मध्ये हे परिपत्रक काढलं होतं की सरकारी दप्तरामध्ये कोणत्याही प्रकारचा खाजगी इसम नेमण्यात येऊ नये आणि तसं आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यावरती त्या ठिकाणी कारवाईची त्यांनी मागणी केली होती. असे निदर्शनात आल्यानंतर त्यानंतर मी त्या ठिकाणी जेव्हा कधी गेलो आहे त्या वेळेस अक्षय पिसाळ आणि भाऊसाहेब चौधरी ही ते बातमी झाल्याच्या नंतरही मला त्या ठिकाणी बरेच दिवस काम करताना आतापर्यंत सुद्धा ते त्या ठिकाणी मला दिसत होते. त्यानंतर मी त्यावेळेस माहिती अधिकार टाकला. भाऊसाहेब चौ जे भारती भाऊसाहेब आहेत ह्यांना मी त्यावेळेस विचारणा केली की आपल्या कार्यालयामध्ये जे दोन व्यक्ती आहेत ते व्यक्ती कोण आहेत, तर त्यावेळेस ते म्हणले की आपलेच कामगार आहेत. कारण की मला ज्यावेळेस माझ्या एक प्रकरणाची नोटीस बजावली होती ती भाऊसाहेब चौधरी यांनी बजावली होती आणि त्यावेळेस मी भारती भाऊसाहेबांना कॉलवरती विचारलंही होतं की मला सदर नोटीस ही घरी मिळाली आहे आणि नोटीस देणारा व्यक्ती हा विदाऊट आयडेंटिटी आणि कोण आहे, तो तुमचा कर्मचारी आहे का कोण आहे. त्यावेळेस त्यांनी मला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही आणि फोन कट केला. त्यानंतर मी त्या ठिकाणी माहिती अधिकार टाकला. माहिती अधिकाराचं उत्तर देताना मला त्या ठिकाणी त्यांनी त्या व्यक्तींची नेमणूक करताना ई पीक पाणीसाठी नेमणूक केली आहे असं उत्तर दिलं आणि ई पीक पाणीसाठी नेमणूक जरी केलेली असेल तरी फक्त अक्षय पिसाळ ह्या व्यक्तीचीच त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. जर ई पीक पाणीसाठी मोबाईल ॲपद्वारे त्या व्यक्तीची नेमणूक केलेली असेल तर त्याचा मर्यादित कालावधी होता हा फक्त दीड महिन्याचा, जो त्या आदेशानुसार जो त्यांनी मला दिला आहे त्या आदेशामध्ये त्या व्यक्तींची सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सहाय्यक स्तरावरती मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाणीसाठी ते व्यक्तींची नेमणूक केली होती. तर त्या व्यक्तींची जर ई पीक पाणीसाठी नेमणूक केली असेल तर ते व्यक्ती सरकारी संगणकावरती ऑफिसमध्ये बसून लोकांचे फेरफार कसे काय देऊ शकतात, लोकांचे चलन कसे काय स्वीकारू शकतात. त्याचबरोबर त्यांची जर नियुक्ती आत्ता केली असेल तर इथून मागं बारा वर्ष ते लोक मला त्या ठिकाणी बसलेली जातात, तर त्यावेळेस त्यांची कोणती नियुक्तीपत्र आहेत का ह्याचा प्रश्न मी संबंधित मंडल अधिकारी असतील, तलाठी असतील, तहसीलदार असतील यांना मी उपस्थित करत आहे. कारण की गेली बारा वर्ष ती लोक त्या ठिकाणी काम पाहतात, त्या ठिकाणी बिनधास्तपणे बसतात. अजूनही त्या ठिकाणी मी अर्जदार असतानाही माझ्या पुढे कित्येक वेळा मी गेला असता ती लोक मला त्या ठिकाणी बसलेली आढळली. म्हणजे ते कोणाच्या आदेशाला घाबरत नाही. एवढे दोन दोन आदेश असतानाही त्या ठिकाणी ते त्या आदेशाला जुमानत नाही. पुन्हा एकोणीस बारा दोन हजार चोवीसचाही मोहिते सरांचा सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना आदेश आहे की खाजगी जागा आणि खाजगी इसम याबाबत त्यांनी आदेश व्यक्त आदेश काढलेला आहे की हे कोणाच्या निदर्शनात आले संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी. तरी सुद्धा भारती भाऊसाहेब असतील किंवा इतर इथून मागचे कोणते भाऊसाहेब असतील हे व्यक्ती त्या लोकांना कार्यालयात शिरवून त्या ठिकाणी सरकारी संगणकावरती बसून कसे देतात, ते उपस्थित नसतानाही त्यांच्या ऑफिसची चावी यांच्या हातात कशी काय असते, सर्व अभिलेख हाताळतात, कोणाचे फेरफार देतात, फेरफारचे पैसे घेतात, फेरफार नोंदवतात, सातबारे नोंदवतात. जर असं होत असेल तर आमचा जो जमिनीचा विषय आहे, आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत हे यांच्या ताब्यामध्ये आहेत आणि हे जर असे उलटे पालटे काय करत राहिले तर उद्या कोणाच्याही सातबाऱ्यावरती असेल, कोणाच्या फेरफारवर असतील, काही चुकीचे प्रकार घडू शकतात आणि घडलेले आहेत. त्याला जबाबदार जर हे व्यक्ती असेल तर संबंधित अधिकाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई करायची आणि जर ते म्हणत असतील की ह्यांना आम्ही मदतनीस म्हणून नेमले तर ह्या व्यक्तींचा पगार कोण देतं, ह्यांना त्या ठिकाणी नेमणूक केली असेल तर त्यांचं काही अटेंडन्स असेल, त्यांची काय हजेरी पत्रक असतील ते कोण पुरवतं त्याची माहिती यांनी प्रशासनाला द्यायची. महसूलच्या बड्या अधिकाऱ्यांनी यांची आर्थिक व्यवहाराची गेली पाच वर्षाची तपासणी करायची. यांच्या कालावधीत जे कोणते आर्थिक व्यवहार झाले असतील, जमिनीचे फेरफार नोंदवण्यापासून तर सातबाऱ्यापर्यंत जे काय असतील ते सर्व आर्थिक व्यवहाराची त्यांनी तपासणी करावी. त्यामध्ये जर काय त्रुटी आढळली तर संबंधित अधिकारी जे याला मंडल अधिकारी असू दे, तहसीलदार असू दे किंवा तलाठी असू दे, संबंधित अधिकाऱ्यांना या पूर्ण गैरव्यवहाराला जबाबदार धरण्यात यावं. कारण की लोकशाही दिनामध्ये सुद्धा सरकार आपल्या दारी असो किंवा लोकशाही दिन असो, जे पण सरकारी कार्यक्रम बाहेर ठिकाणी घेतले जातात, सरकारी ऑफिस सोडून कार्यालय असतील किंवा आज मधुबन कार्यालयात मध्ये कार्यक्रम घेतला होता, उरुळी कांचनला घेतला होता, शिंदवण्यालाही कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा सरकारी जे बूथ असतं जिथं तलाठी भाऊसाहेब बसतात त्या ठिकाणी सुद्धा हे व्यक्ती त्या दिवसभर त्या कार्यक्रमात हस्तक्षेप करताना मला आढळलेले आहेत. ते त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या सोबत उभं राहून गप्पा मस्ती करून त्या ठिकाणी ते काम पाहत आहेत. कोणाचे कारवाई असतील त्या कारवाईच्या वेळेस स्वतः त्या अधिकाऱ्यासोबत हे व्यक्ती त्या ठिकाणी जातात. मग ह्या व्यक्तींना जर एवढा अधिकारी संघ घेऊन फिरतात तर संबंधित अधिकारी हे त्या व्यक्तींना पाठीशी घालत आहेत, ह्यांना बचाव करण्यासाठी असं चुकीचं मला आदेश देत आहे की ज्याच्यामध्ये ह्यांना पीक पाणीसाठी नेमलेलं आहे. असे बेचाळीस गावामध्ये हे खाजगी लोक नेमलेले आहेत. मग हे खाजगी लोक काम करतात काय, चलन घेतात, लोकांचे फेरफार नोंदवतात, लोक ह्यांना सरकारी माणूस समजून यांच्याकडनं कामं करून घेतात. कारण की सर्वसामान्य जनतेला हे माहीत नसतं की सरकारी कोण आणि निमसरकारी खाजगी कोण. जर तुमच्या गळ्यामध्ये सरकारी ओळखपत्र असेल तर तुम्ही सरकारी माणूस, सरकारी ओळखपत्राविना जर त्या ठिकाणी बसला तर त्याच्यावरती कारवाई करावी असे आता कितीतरी कायदे निघालेले आहेत. जर विना ओळखपत्राचे त्या ठिकाणी बसत असतील तर ह्यांना त्या ठिकाणी बसण्याचा कोणताही अधिकारी नाही. आणि जर अधिकार असेल, स्वतःला ते समजत असतील की आम्ही सरकारी आहे आणि असं म्हणून ते त्या ठिकाणी बसत असेल तर यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा किंवा फौजदारीसारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण की सर्वसामान्य जनतेची फसवणूक करून त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाराचे गैरवापर करून त्या ठिकाणी तलाठी भाऊसाहेब यांचे जे काय कामकाज असेल त्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करत आहेत, तरी संबंधित व्यक्तींचा लवकरात लवकर जो आहे तो बंदोबस्त करावा, त्यांनी त्या ठिकाणी सरकारी दप्तरात नाही बसावं ही माझी मागणी आहे. आणि याच्यावरती सर्व महसूल अधिकाऱ्यांनी खास करून लक्ष द्यावं आणि जो अधिकारी यांना त्या ठिकाणी बसवण्यासाठी जबाबदार आहे आणि त्यांचे आर्थिक व्यवहार तपासले असता जर त्याच्यामध्ये काय आढळलं तर संबंधित त्यावेळेस जे जे अधिकारी होते, ज्यांनी ज्यांनी त्यांना त्या ठिकाणी बसून दिले त्यांच्या सर्वांवरती कारवाई करावी ही माझी अपेक्षा आहे. एक शेतकरी या नात्याने मी तुम्हाला हे सर्व सूचित करतो की तमाम सोरतापवाडी गावकऱ्यांनाही सूचित करतो की संबंधित व्यक्ती हे खाजगी व्यक्ती आहेत, हे त्या ठिकाणी बसतात म्हणजे आपलं दप्तर हे पूर्णपणे त्यांच्यापासून सुरक्षित नाही. तरी आपलं दप्तर वाचवायचं असेल तर याच्यावर आवाज उठवा आणि ह्यांना त्या ठिकाणी बसून देऊ नका.